आधी बोलून फसले आणि आता कायद्याच्या कचाट्यात अडकले. मित्र हो, आपल्या राजकारणामध्ये काही बोलघेवडे नेते आहेत ना, त्यामध्ये नारायण राणे यांचा समावेश अगदी आघाडीवर आहे असं म्हणावं लागेल. अहो, नारायण राणे हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत, राजकारणातले ते ज्येष्ठ नेते आहेत. अशा नेत्यांनी तरी बोलताना काही जपून बोलायला हवं अशी सर्वसाधारण अपेक्षा असते, पण तसं घडत नाही. पण जेव्हा बेताल बडबडीचा वाद कोर्टामध्ये जातो ना, तेव्हा मात्र हे भलतं चांगलट येत असतं. आणि नारायण राणे यांच्या बाबतीत सुद्धा आता नेमकं हेच होताना दिसतंय. भांडूपच्या जाहीर सभेमध्ये बोलताना नारायण राणे यांनी संजय राऊत यांच्याबद्दल धक्कादायक विधानं केली. काय म्हणाले होते बघा ते, मी संजय राऊत यांना खासदार केलं, बाळासाहेब ठाकरे यांनी मला बोलावून घेतलं आणि राऊत यांना राज्यसभेवर पाठवायचं असल्याचं सांगितलं होतं आणि मग त्यानुसार मी कामाला लागलो. संजय राऊत यांचं नाव मतदार यादीमध्ये नव्हतं आणि काँग्रेसच्या नेत्यांनी त्यावर आक्षेप घेतला होता, मात्र मी मध्यस्थी करून त्यांना निवडून आणलं. इतकंच नाही तर त्यांना खासदार करण्यासाठी मी पैसे सुद्धा खर्च केले. एवढं मोठं धक्कादायक आणि तेवढं मोठं वादग्रस्त विधान नारायण राणे यांनी केलं होतं. आणि मग त्यानंतर संजय राऊत यांनी माझगावच्या न्यायालयामध्ये या राणे यांच्या विरोधामध्ये चक्क मानहानीचा खटला दाखल केलेला होता आणि याच प्रकरणामध्ये संजय राऊत यांची अत्यंत महत्वाची साक्ष आता नोंदवली गेली आहे. संजय राऊत यांचं नाव मतदार यादीतच नव्हतं असा दावा नारायण राणे यांनी केला, पण राऊत यांनी आपलं नाव असलेल्या मतदार यादीची प्रत न्यायालयामध्ये सादर केली. मतदार यादीतल्या भाग क्रमांक 148 आणि मतदार नोंदणी क्रमांक 1194 वर त्यांचं नाव नोंदलेलं आहे. हे सुद्धा त्यांनी न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिलं. अहो, हा पुरावा अत्यंत महत्वाचा आहे, कागदोपत्री पुरावा आहे तो. त्यामुळं नारायण राणे आता चांगलेच अडचणीत येण्याची शक्यता आहे. शिवाय राणे जे बोलले होते ते वेगवेगळ्या टीव्ही चॅनल्सनं दाखवलेलं होतं, त्याचे सुद्धा व्हिडिओ संजय राऊत यांनी न्यायालयामध्ये सादर केलेले आहेत. शिवाय संजय राऊत यांनी आपल्या साक्षीत असंही म्हटलंय, नारायण राणे यांनी माझ्या उमेदवारीवर आणि निवडून येण्यावर जे काही आरोप केले ते अत्यंत गंभीर आहेत. माझ्या राज्यसभा उमेदवारीवर प्रश्न उपस्थित करणं म्हणजे केवळ माझी वैयक्तिक बदनामी नसून निवडणूक आयोग भ्रष्ट असल्याचं भासवण्यासारखं आहे. राणे यांनी ज्या पद्धतीनं मी पैसे खर्च करून राऊत यांना खासदार केलं असं वक्तव्य केलं, ते थेट भारतीय राज्यघटनेला दिलेलं आव्हान आहे. राज्यसभा निवडणूक यंत्रणा ही पारदर्शक असते, पण ती भ्रष्ट आहे असं चित्र राणे यांनी आपल्या भाषणातून निर्माण केल्याचा आरोप सुद्धा राऊत यांनी केला. त्यामुळं नारायण राणे अधिकच अडचणीत आलेले आहेत.
नारायण राणे आधी बोलून फसले आणि आता कायद्याच्या कचाट्यात अडकले असंच म्हणावं लागेल. नव्हे, तसं चित्र समोरच आलेलं आहे. खरं तर राजकीय नेत्यानं जपून बोलावं, विचारपूर्वक बोलावं ही अपेक्षा सगळ्यांचीच असते, पण तसं घडत नाही. आणि मग कधीतरी एखादा असा प्रसंग येतो की तो न्यायालयात जातो आणि तिथं मात्र मोठी कोंडी होते, गोची होते, अडचण होते. कदाचित भविष्यात याच्यावर शिक्षा सुद्धा भोगण्याची वेळ येऊ शकते. कधी सुधारणार नेते, आपण वाट पाहूया. मित्र हो, धन्यवाद. पुन्हा भेटू. नमस्कार.